महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण जायकवाडी धरण पैठण तालुक्यात स्थित आहे. जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर असलेल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर मधील एक प्रमुख धरण असून मराठवाड्यातील जवळपास 2.40 लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळे बागायती झालेलं आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून देखील या धरणाला ओळखलं जातं. या धरणाला बांधण्याची सुरुवात इसवी सन 1965 मध्ये झाली होती. जायकवाडी धरण हे 60 किलोमीटरची लांबी आणि 10 किलोमीटरची रुंदी इतकं पसरलेलं आहे. यामुळे नाथसागराला आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून देखील ओळखलं जातं. जायकवाडी धरणाची तब्बल 102 TMC पाणी साठवण्याची क्षमता आहे. हे धरण एकदा फुल भरलं तर 2 वर्षे शेतीच्या पाण्याची आणि 4 वर्षे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय होते, ज्यामुळे या धरणाला महाराष्ट्रातील छोटं समुद्र म्हटलं जातं. जायकवाडी धरण हे स्वतः एका टर्बाईनच्या मदतीने 12 मेगावॅटची वीज तयार करू शकतं आणि नाथसागरावर मराठवाड्यातील 5 जिल्हे सुद्धा अवलंबून आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी आणि नांदेड यासारखे जिल्हे अवलंबून आहेत. तर परळी येथील वीज निर्मिती थर्मल सुद्धा नाथसागराच्या पाण्यावरतीच अवलंबून आहे. जायकवाडी धरण हे 2.5 ते 3 लाख शेती सिंचनासाठी सुद्धा पाणी सोडले जातं. धरणावर छत्रपती संभाजीनगर आणि जालना यासारख्या 2 मोठ्या शहरांच्या पाणी पुरवठ्याची योजना अवलंबून आहे. हे धरण तब्बल 400 गावांची तहान भागवतं. बाकी तुम्हाला ही इन्फॉर्मेशन यापूर्वी माहिती होती का ते कमेंटमध्ये कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.